तू ही रे माझा मितवाच्या आजच्या भागात प्रेमाचं लपंडाव, मामीचं एक मोठं गुपित आणि अन्नाच्या डब्यावरून झालेलं गोड भांडण हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. आजच्या कथेची सुरुवात होते ती एका मोठ्या गडबडीने. सुरुवात होते एका रस्त्यावरच्या सीनची, जिथे आपला विलन राकेश एका माणसाची कॉलर पकडून त्याला धमकावत असतो. हा माणूस तोच भंगारवाला आहे ज्याला सात्विक फॅशनचं जुनं सामान विकलं गेलं होतं. राकेश रागात विचारतो, पैसे काढ, लाखांचा माल तुला दिला आणि तू काय 30,000 देतोयस? तो भंगारवाला हात जोडून सांगतो, साहेब, ते अँटिक नाही, भंगार होतं, त्याचे मी 10,000च देईन. राकेशचा पारा चढतो. त्याला वाटलं होतं की लाखो रुपये मिळतील, पण खोदा पहाड और निकला चुहा अशीच त्याची गत होते. नाईलाजाने तो 10,000 घेतो आणि चिडून तिथून निघून जातो. इकडे मात्र वाड्यात मात्र जेवणाची पंगत बसलीय. ईश्वरी सर्वांना जेवण वाढत आहे. ती प्रेमाने लोणचं वाढते. आई विचारतात, काय ग, इतकी गप्प गप्प का आहेस? पण वातावरण तेव्हा बिघडतं जेव्हा आई सहज बोलून जातात की स्टोअर रूममधलं सगळं जुनं सामान आम्ही भंगारात देऊन टाकलं. हे ऐकताच मामीच्या पायाखालची जमीन सरकते. तिचं तोंडचं पाणी पळतं. ती जेवण सोडून धावत सुटते स्टोअर रूमकडे. मामी स्टोअर रूममध्ये येते आणि वेड्यासारखी काहीतरी शोधायला लागते. ती ओरडते, माझा बॉक्स, माझा बॉक्स कुठे गेला? तिची ती अवस्था बघून घरचे सगळे तिथे जमा होतात. मामी ईश्वरीवर ओरडायला लागते, तू तू हे मुद्दाम केलंस ना? तुला कोणी अधिकार दिला माझं सामान विकायचा? ईश्वरी बिचारी घाबरून जाते. तेव्हा अर्णव मध्ये पडतो. अर्णव विचारतो, मामी, असं काय होतं त्या बॉक्समध्ये की तू एवढी हायपर होतीयस? मामी अडखळते. तिला खरं तर सांगता येत नाही. ती फक्त एवढंच म्हणते, त्यात माझ्या जुन्या आठवणी होत्या, पर्सनल गोष्टी होत्या. अर्णव तिला पकडतो, पर्सनल गोष्टी होत्या तर त्या लपवून का ठेवल्या होत्या? मामीची बोलती बंद होते. स्वतःला वाचवण्यासाठी ती ईश्वरीवरच खापर फोडते आणि म्हणते, मला माझा बॉक्स पाहिजे, नाहीतर मी ईश्वरीला सोडणार नाही. घरातलं हे तणावाचं वातावरण बघून ईश्वरी आपल्या खोट्या वकील साहेबांना म्हणजे राकेशला फोन करते. तिला कुठे माहितीये की हाच माणूस सगळ्यात मोठा लबाड आहे. ती राकेशला फोनवर विनंती करते, राकेशजी, प्लीज त्या स्क्रॅप डीलरला फोन करून विचारा ना, मामीचा एक बॉक्स चुकून गेलाय, तो मिळतोय का बघा. इकडे राकेश आधीच त्या 10,000मुळे वैतागलेला असतो. तो मनातल्या मनात म्हणतो, ही ईश्वरी पण ना, आता मी काय परत त्या भंगारवाल्याकडे जाऊ? पण ईश्वरी समोर चांगलं बनण्यासाठी तो हो मी बघतो असं खोटं आश्वासन देतो. आता येतो एपिसोडचा सर्वात हळूवार आणि रोमॅन्टिक सीन. ईश्वरी बागेत झाडांना पाणी घालत असते. ती विचारात इतकी हरवलेली असते की कुंडीतून पाणी बाहेर वाहू लागतं. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो, मिस इंदोर, पूर आलाय कुंडीत. ईश्वरी भानावर येते. मग त्यांच्यात एक सुंदर संवाद होतो. ईश्वरी म्हणते, पाणी कमी पडलं तर झाडं मरतात आणि जास्त झालं तर कोमेजतात. नात्यांचं पण तसंच असतं ना सर?
अर्णव तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, एक्झॅक्टली, सगळं कसं बॅलन्स पाहिजे, पण हे बॅलन्स समजायला वेळ लागतो. ईश्वरी त्याला डोळ्यांनीच इशारा करते की तुम्हाला कधी समजणार, पण आपला अर्णव, ज्याला बिझनेस सगळा कळतो पण प्रेमात मात्र तो थोडा कच्चाच आहे, त्याला तिचा इशारा कळत नाही. तो तिथून निघून जातो. ईश्वरी हताश होऊन नम्रताला फोन करते आणि म्हणते, ताई, या माणसाला काहीच कळत नाही, मी इशारे देऊन थकले, पण यांच्या डोक्यात प्रकाशच पडत नाहीये. पुढचा सीन खूपच मजेशीर आहे. अर्णव ऑफिसला निघायला तयार असतो. तो किचनजवळ येतो आणि अनिताताईला म्हणतो, अनिताताई, आज मला डबा नकोय, मी बाहेरच जेवेन. त्याला अजूनही ईश्वरीचा थोडा राग असतो, पण तिथे एक ट्विस्ट येतो. ईश्वरी हसून पुढे येते आणि अनिताताईला म्हणते, ताई, राहू द्या, सरांना बाहेरच जेवू द्या, मी उगाच एवढी मेहनत केली, वांग्याचं भरीत आणि मटकीची उसळ केली होती, पण जाऊ दे. वांग्याचं भरीत आणि मटकीची उसळ हे नाव ऐकताच अर्णवचे कान टवकारले जातात. आकाश तिथेच असतो. आकाश अर्णवला चिडवतो, दादा, तुझी फेवरेट भाजी, जाऊ दे, मला दे, मी खातो. अर्णवचा इगो तिथेच वितळतो. तो आकाशला थांबवतो आणि अनिताताईकडे बघून लाजत म्हणतो, बरं, आता बनवलंच आहे तर द्या डबा, अन्नाचा अपमान नको. हे बघून ईश्वरीच्या गालावर खळी पडते आणि अर्णवसुद्धा चोरून तिच्याकडे बघून हसतो. यांचं हे गोड भांडण बघून घरातलं वातावरण एकदम हलकं-फुलकं होतं. पण एपिसोडच्या शेवटी पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की ईश्वरी ठरवते की आता इशारेबाज झाले, आता थेट प्रेमाची कबुली द्यायची. आणि इकडे अर्णवसुद्धा आकाशला सांगतो की I love her. पण त्याचवेळी तो भंगारवाला आणि राकेश काहीतरी भयानक प्लॅन करत आहेत, ज्यामुळे अर्णवचा जीव धोक्यात येऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.